नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही चालले, माझ्या छोट्या भाच्याचा वाढदिवस आहे, त्याला सरप्राईज देण्यासाठी आम्ही चाललोय घरी. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत तुम्ही बघा. त्याला सरप्राईज देण्यासाठी आम्ही केकसुद्धा घेतलेला आहे. त्याचा मोठा दादा गावी गेलाय, थोडासा तो नाराज आहे सकाळपासून, तर त्याला आम्ही केक घेऊन सरप्राईज देणार आहे. बघूया तिचे, चला तर मग बघूया तिचे रिॲक्शन. चला, बर्थडे बॉयला सरप्राईज आहे, काय करतो बघू आपण. बर्थडे बॉय कुठे? सरप्राईज आहे बर्थडे बॉयसाठी. हाय, हे सर बर्थडे बॉयसाठी सरप्राईज आहे.
काय बसलं ते सुकतच गेला ना, ते सुकलाच भारत.
हे पियाचं पेंट काय पेंटिंग आहे, बघू शकता तुम्ही. त्याला आवड आहे पेंटिंगची.
बघ पलीकडे बस ना तो इकडं.
इकडं सुद्धा की बनवलेलं आहे त्यानं.
हा?
पिया, हे थर्माकोलचं बनवलं का का पुट्ट्याचं बनवलंयस?
अरे तिचं लक कुठे गेलं?
आणि ल कुठे गेलं पियुष पाटील?
कुठला वाटत बस खाली. आता गणपती बनवायला लागेल.
बर्थडे बॉय तयार झालेला आहे केक कापण्यासाठी.
लाव की. काय हे काय?
हे का ना गंध लावू दे ना, थांब थांब, कॅन्डल लावायची का?
हम्म.
नाही, गंधक लावून दे ना अगोदर.
मस्त फुटले ते.
एकाला.
उभा काढ त्याचा. हा, आता का नाही बसणार.
सगळ्यांच्या बर्थडेची पिया तयार करतो आणि पियाच्याच बर्थडेची तयारी नाही. दादा गावी जाऊन बसलाय. <laughs> पिया खुर्ची बसायला पाहिजे होता.
असू दे त्याला उभं.
इकडे बघा.
पिया आणि पियुष आणि मम्मी.
थोडं इकडे पिऊ. नामवर चांगला मोठा.
हम्म.
जाईल, पटकन जाईल लवकर. ओके.
इकडे बघ. अशी नीट उभे राहा ना.
बत्ती हे होईल.
साईडला. हा,
हे होत आहे रे. हे पण
ते लगेच हे कर. लगेच तिकडनं एक लाव ना.
ते पडते तेव्हा हे केलास की एक एक बाहेर लावून हे करायला पाहिजे इथं.
खाली लाव रे.
हा.
ते
केस बाळा सांभाळ, मागे केस.
वितळतीये.
आता ते तिथं तिथले तिथं वितळणार.
लागले पियू.
ते लावून एक.
ती राहिली.
एक राहिली बघ.
कुठे? दे इकडे दीदी लावते. पाचच.
हा, वरती जातात ते.
वितळणार केकवरती, कोपऱ्यावरती लावायला पाहिजे होते त्या फुग्याच्या.
हा, ते आता फुकायचं लगेच झालं की.
चला पटकन कर. अरे पटकन कर. आता आपू कुठून फ्लॅश
थांबा.
साईडला थांब एका.
मध्ये खालती घे.
कुठलीच आंध्र केलाय.
Happy birthday to you,
To you, happy
photo काढायचा आता काय?
happy birthday,
birthday to you,
happy birthday dear Piyush, happy birthday to you.
happy birthday to you.
छान आला फोटो. हे लगेच खो खोळ्याने हे केला.
तेच.
हे बघ,
काय
सांगितलं नाही तू.
आणि तुला बोलायचं आता कुठे हे केलं.
अरे दोन्ही केक काप, दोन्ही केक काप.
कापले का?
कापले भरवाय करणे
कापले ना, तर त्याला भरवा केक.
ते मेणबत्त्या काढा, मेणबत्त्या काढा.
बरोबर. बरोबर.
चल.
केक भरवा, केक भरवा.
हा उचल की.
पडला तर केक भरवायचं चाललेलं आहे.
हो. इकडे बघा.
इकडे बघ, इकडे मामी, इकडे बघ.
चॉकलेट संपले. चॉकलेटच भरू का पिया केक? ए थांब, त्याला खाऊ दे, नंतर फोटो काढ.
हा. चाव पूर्ण.
ए काढ.
तिकडे बघ,
बघ आम्ही आहे बरोबर.
इकडे बघ ना.
इकडे बघा.
आता तिकडे कुठे फोटो काढ.
बसना आला ते.
इकडे तरी बघा, एकमेकाला भरवत आहे.
हम्म.
थांब, चालू होते, थांब. कसं वाटलं सरप्राईज आमच्या पियू दादाला?
हो. भारी वाटत.
दादा मोठा नाही, गावी गेलाय, त्यामुळे आम्ही ह्या दादानी सरप्राईज दिलं त्याला.
ऑफिस मधून आहे ना घरी यावंसं नाही वाटत.
हाय दादा, हाय कर.
लगेच यावंसं. मग तिकडेच थांब. अरे पण बाबांना घेऊन जावं लागेल.
कसं वाटलं केक वगैरे? छान होतं ना?
त्रास करत जसं.
चला, बर्थडे सेलिब्रेशन झालं. समोसा, कोल्ड्रिंक होतं आणि केकसुद्धा आम्ही खाल्ला. आता आम्ही आले घरी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.